रुपये घ्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? एक जर बाद झाला. सुंदर अशा गाड्या पाहतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल होता लखन आणि सर्जा आणि पड्याल होता चिमण्या आणि राजा.
पलीकडे होता सम्राट. बंटी बंटी रिप्ले घेऊ नको बंटी.
बंटी रिप्ले घेऊ नका, आणि पण.